नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. मस्त अशी सकाळ आहे. तुम्हाला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आणि अशी निवांत सकाळ फक्त उन्हाळ्यातच अनुभवायला मिळते, कारण वर्षभर तर मुलांची धावपळ असते. सकाळी उठल्या उठल्या टिफिन मुलांना रेडी करून द्या, केसं करून द्या, शाळेत पोचून द्या, खूप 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 धावपळ असते. त्यामुळे अशी निवांत आणि पीसफुल सकाळ खरंच फक्त उन्हाळ्यात अनुभवायला मिळते. आणि मी याचा पुरेपूर फायदा घेत आहे. मस्त रोज सकाळी लवकर उठते, त्यामुळे काय होतं, मला खूप सारा वेळ मिळतो स्वतःसाठी, रिलॅक्स फील करायसाठी, योगा करायसाठी. आणि हीच ती वेळ असते जेव्हा मी स सेल्फ टॉक करू शकते, छान झाडांसोबत बोलू शकते आणि छान इतकं सुंदर नेचर आहे ते सर्व असं फील करू शकते. खूप छान वाटतं असं गॅलरीमध्ये बसलं की झाडांसोबत बोलायला. आणि बाहेर पण आमच्या कॉलनीमध्ये खूप सारी झाडं आहेत. सकाळी सकाळी छान हवा खेळती राहते, पक्षी पक्ष्यांची चिवचिवाट सुरू राहते. खूप सुंदर अशी सकाळ अनुभवायला मिळत आहे. तर इथे मी छान आधी योगा वगैरे केला, थोडा वेळ रिलॅक्स बसले आणि त्यानंतर इथे प्लांटसोबत गप्पा टप्पा चालू आहेत माझ्या. खूप सुंदर सुंदर प्लांटर्स मी बनवलेले आहेत बघा. हे तर मुलांचं छोटंसं जे पतंग उडवण्याचं रील असतं ना, त्यापासनं बनवलेलं आहे आणि यामध्ये प्लांट छान ग्रो पण करत आहेत. माझे बरेच झाडं खूप छान हेल्दी आहेत. एक दोन झाडांना मात्र उन्हाचा फटका बसलेलाच आहे, पण जास्तीत जास्त झाडं बघा तुम्हाला दिसत असतील, छान ग्रीन आहेत आणि त्यांची ग्रोथ पण खूप छान झालेली आहे. तर चला आता प्लांटसोबत गप्पा टप्पा झाला तर म्हटलं थोडंसं आता ड्रिंक घेऊया. त्यासाठी मी छान इथे निंबू पाणी घेतलं आणि ही जी पावडर दिसत आहे ही मी सोप आणि जिऱ्याची पावडर बनवून ठेवलेली आहे, त्यामुळे खूप थंडावा मिळतो. तर गॅलरीमध्ये बसून पुन्हा मी माझं छान ड्रिंक एन्जॉय करत आहे इथे. यावेळेस कसं मुलं झोपून असतात ना, त्यामुळे हा वेळ मी स्वतःला देऊ शकते आणि मुलं उठले की पुन्हा मग त्यांचं काही ना काही चालू राहतं, त्यामुळे असं रिलॅक्स बसायला खरंच मिळत नाही. सो त्यासाठी लवकर उठते मी, उन्हाळा असूनसुद्धा लवकर उठते, त्यामुळे कामही पटपटपट आवरता येतात, सोबत स्वतःला भरपूर वेळ देता येतो, स्वतःच्या हॉबीज आपल्याला पूर्ण करता येतात. आणि इथे बघा तुम्हाला कबूतर दिसत आहे. मी ही पिजन नेट लावलेली आहे ना, त्यामुळे ते आतमध्ये येऊ नाही शकत.
आधी पूर्ण गॅलरी खराब करायचे, सोबत माझे प्लांट्स पण खराब करायचे. तर चला आता बराच वेळ झाला, आता नाश्ता करायचा आहे मला. त्यासाठी मी इथे दोन मिरच्या चिरून घेतल्या, थोडी गोबी किसली, सोबत अद्रक आणि लसूण खिसलं आणि आता यामध्ये मी छान दोन चम्मच बेसन, दोन चम्मच राईस फ्लोअर आणि चार पाच चम्मच इथे गव्हाचं पीठ घेतलं, सोबत नमक पण ॲड केलं आणि पाणी घालून छान पातळ असं भिजवून घेतलं. आणि त्यानंतर छान तव्यावर असं टाकून घेऊन छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खूप इझी आहे हा नाश्ता, अतिशय कमी वेळात बनतो, पण चवीला मात्र खूप जास्त भन्नाट लागतो, कारण अद्रकचा अद्रकचा स्वाद उतरतो, पुन्हा पत्तागोबी, हिरव्या मिरच्या खूप मस्त लागतं आणि हेल्दी पण खूप जास्त असतो. त्यामुळे मी आता कोणीच उठलेलं नाही आहे, मी एकटीच उठलेली आहे, म्हणून माझ्यापुरता फक्त एकच इथे बनवलेलं आहे. आणि छान आता एन्जॉय करते नाश्ता माझा. सकाळी सकाळी पोट भरलेलं असलं ना मग मला चिडचिड होत नाही आणि कामही छान सुचतात. तर नाश्ता बनवून झाला, आता बराच वेळ झाला, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथे पालक डाळ भाजी करायची आहे, त्यासाठी पालक तोडला तर त्याच्या ह्या दांड्या आहेत, सोबतच डाळ धुतली, डाळीचं पाणी, पुन्हा तांदळाचं पाणी, हे सर्व एकत्र केलं. हे पाणी मी कधीच फेकून देत नाही, कारण हे खूप छान काम करतं आपल्या प्लांटसाठी, खूप छान फर्टिलायझर बनतं या पाण्यापासनं. सो मी हे पाणी फेकून न देता अशा प्रकारे पालक त्यात कुस्करते, म्हणजे पालकातला बराचसा अर्क पाण्यात उतरतो. आणि त्यानंतर हे पाणी गाळून घेते आणि छान प्लांट्सला देते. खूप छान फर्टिलायझरचं काम करतं हे, प्लांट छान ग्रो होतात यामुळे आणि आपलं स्वस्तातलं असं फर्टिलायझर तयार होत असतं. फक्त दोन मिनटं लागतात, पण यामुळे आपले प्लांट्स खूप खूप छान ग्रो होतात. आणि ही टीप खरंच खूप छोटी जरी असेल ना, पण तुम्हाला जर प्लांटची आवड असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यामुळे खरंच प्लांट खूप हेल्दी राहतात. आता माझी बरीचशी कामं आटपत आलेली आहे. आता मी माझ्या लिव्हिंग रूमची इथे क्लिनिंग करते आहे. क्लिनिंग करता करता मी तुम्हाला एक दोन छान टिप्स पण देणार आहे की ज्या तुम्हाला खरंच महत्त्वाच्या ठरतील क्लिनिंग करताना. आणि मी अशी क्लिनिंगची व्हिडिओ नेहमी शेअर करत राहते, कारण काय होतं की म्हणजे तुम्हालाही जरा क्लिनिंग करायला motivation मिळतं, कारण क्लिनिंग हे खरंच खूप जास्त कंटाळवाणं काम आहे. पण जर घर क्लीन असेल ना, खरंच आपल्याला खूप फ्रेश वाटतं. आणि ती म्हण तर तुम्ही ऐकलेलीच असेल की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, स्वच्छ घरात नेहमी लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे घर आपलं नेहमी स्वच्छ असायला हवं. इतर स्वच्छता तर आपण करत राहतो, पण आपल्याकडे ह्या ज्या छोट्या मोठ्या वस्तू असतात, आपण डेकोरेटिव्ह आयटम्स ठेवतो ठेवतो प्लांट्स ठेवतो ना, त्याचीसुद्धा क्लिनिंग वेळोवेळी करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि आपण जर दर आठवड्याला किंवा पंधरा दिवसातून जरी अशी डीप क्लिनिंग केली ना, तर तरी आपलं घर खूप स्वच्छ आणि नीटनेटकं आणि ऑर्गनाईज दिसतं. आणि ही अशी क्लिनिंग खरंच करायला पाहिजे आपण, पंधरा दिवसातून जरी केली तरी चालेल.
त्यामुळे खरंच घर क्लीन राहतं आणि आपल्यालाच छान वाटतं. आणि वेळेवर जर कोणी पाहुणे आलेत, गेस्ट आले तर आपल्याला धावपळसुद्धा होत नाही. त्यामुळे दर पंधरा दिवसातून मी अशा प्रकारे क्लिनिंग करते. आणि हे माझं एक छान खूप सुंदर असं बॉटल आर्ट आहे जे मी वॉलपुट्टीपासून बनवलेलं आहे. याला मी सरळ वॉश करून घेतलं. आणि ऑइल पेंट यूज करायचा हाच एक खूप मोठा फायदा आहे की आपण त्याला सरळ नळाखाली धुवून काढू शकतो. आणि माझ्या जास्तीत जास्त वस्तू ज्या आहेत त्या मी ऑइल पेंटनीच कलर केलेल्या आहेत. त्याचं कारण हेच की मेंटेन ठेवायला जरा सोपी जातात, लाँग लास्टिंग असतो तो कलर, डायरेक्ट धुवून काढू शकतो, त्यामुळे पुसत बसायचं फारसं टेन्शन येत नाही. पण आज मी सर्वच वस्तू धुवून नाहीत काढलेल्या, तर मी इथे एक छान ओला कापड केला आणि त्यानेच इथे सर्व वस्तू पुसत आहे. आणि आता कसं उन्हाळा असल्यामुळे धूळ जिथे तिथे धूळ दिसते, आमच्याकडे खूप धूळ येते, डस्ट येते, त्यामुळे अशी मला क्लिनिंग करत राहावीच लागते. पण आपण जर अशी आठ दिवसातून छान डीप क्लिनिंग केली ना तर मात्र एखादा दिवस आपण नाही केली क्लिनिंग तरी चालून जातं. इथे ही जी वॉल शेल्फ आहे यामध्ये मी खूप म्हणजे खूप बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या क्लिनिंग करायला थोडं हार्ड जातं, त्यामुळे मी सरळ थोडासा ओला कापड करते आणि पुसून घेते वॉल शेल्फसुद्धा आणि वस्तूसुद्धा. मायक्रोफायबरचं क्लॉथ असलं तर एक बरं राहतं, त्यामुळे कसं धूळ त्याला चिटकत नाही. पण मायक्रोफायबरचं क्लॉथ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादा छान कॉटनचा कापड थोडासा ओलसर करून छान अगदी घट्ट असा पिळून घेतला ना, तो सुद्धा मायक्रोफायबरच्या क्लॉथसारखंच काम करतो. तर मी तेच कर केलं इथे की एक कापड छान ओला केला आणि चांगला पिळून घेतला, त्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही जास्त याची काळजी घेतली, कारण फर्निचर जास्तीत जास्त लाकडाचं आहे, सोफा असू देत किंवा ते वरचे ब्लॉक्स असू देत, त्यामुळे मग असं थोडासा ओला करून घेतला. आणि ते सोफा पण मी असा सरकवून घेतलेला आहे, कारण आपण रोज झाडून काढतो पण तितकंसं व्यवस्थित क्लीन होत नाही, तो समोर सरकून व्यवस्थित क्लीन करता येतो. तर इथे बघा सोफ्याच्या अशा मधोमध अशा जागा असतात की जिथे आपला हात किंवा कापड पोहोचू शकत नाही, तर तिथे मी अशा काही टिप्स यूज करते. हा माझा पेंटिंगचा ब्रश पुरेपूर यूज केला मी त्याचा आणि त्यानंतर तो वेस्ट झाला, पेंटिंगच्या कामात येत नव्हता, तर त्याला मी अशा कामी लावलेला आहे. जिथे कुठे बारीक जागा असेल जिथे हात पोहोचू शकत नाही तिथे हा ब्रश आरामात पोहोचतो आणि डस्ट घालवतो. आपण दररोज तर क्लिनिंग करतोच आणि झाडू पोछा तर दिवसातून दोन तीनदा होतो, पण तरी बघा ह्या अशा काही अडचणीच्या कोपऱ्यातल्या जागा असतात की इथे आपला झाडू पोहोचत नाही किंवा पोछा पोहोचत नाही, त्यावेळेस मग असे सोफे वगैरे समोर करूनच हे सर्व क्लीन करावं लागतं. आणि हे मी वीकली किंवा मग कधी पंधरा दिवसातून करते, त्यामुळे खरंच घर क्लीन राहतं. कोणाचं लक्ष जावो की ना जावो पण आपल्याला सतत माहीत असतं की इथे घाण आहे, इथे घाण आहे. त्यापेक्षा अशा प्रकारे क्लीन केलं ना तर पुन्हा आठ दिवस मग पाहायची गरज नाही. मी आठवड्यातून अशी क्लीनिंग करते. आणि अशा ज्या वायर असतात त्यांचा नेहमी गोंधळ दिसतो नेहमी, त्यामुळे त्या लपवण्यासाठी मी नेहमी काय करते, त्या वायर थोड्या गुंडाळून घेते तिथल्या तिथेच.
ते लपवण्यासाठी तिथे एखादा फ्लॉवर वॉस किंवा कोणतेही डेकोरेटिव्ह आयटम्स ठेवते, कारण त्यामुळे आपल्या लिव्हिंग रूमचा लुक खराब होऊ शकतो. तर इथे बघा, माझं फ्लॉवर लॅम्प तर आता क्लीन झालेलं आहे. त्यानंतर इथे माझं एक स्नेक प्लांट ठेवलेलं असतं, ते मी दोन दिवसासाठी बाहेर ठेवलं होतं ऊन घ्यायला, तर ते पण आता मी इथे छान सेट करून ठेवलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा स्नेक प्लांट घरात ठेवणं खूप चांगलं असतं, पण मला ते काही एवढं त्याचं नॉलेज नाही आहे. पण स्नेक प्लांट हे चोवीस तासही ऑक्सिजन रिलीज करतं, त्यामुळे ते आपल्या हेल्थसाठी मात्र चांगलं आहे हे मला नक्कीच माहीत आहे. त्यामुळे स्नेक प्लांट, मनी प्लांट असे बरेचसे प्लांट्स मी घरात लिव्हिंग रूममध्ये सुद्धा ठेवते आणि बेडरूममध्ये सुद्धा ठेवते. तर इथे माझी क्लिनिंग आता आटपत आलेली. आपले जे स्विच बोर्ड असतात त्याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे काय होते, त्यावर घाण साचत जाते आणि मग आपल्याला कोलिन यूज करावं लागतं, टूथपेस्ट यूज करावं लागतं. त्यामुळे मी काय करते, ओल्या कपड्याने एक दोन दिवसातून पुसत राहते, त्यामुळे जास्त घाण होत नाहीत आणि मग जास्त मेहनत करावी लागत नाही. तर इथे माझं एक डेकोरेटिव्ह आयटम्स आहे, बघा त्यावरही किती धूळ साचलेली आहे, पूर्ण काळं काळं झालेलं आहे. दिसायला बघितलं तर तसं ते क्लीन दिसतं, पण बघा स्वच्छ केलं की लक्षात येतं त्यावर किती घाण होती ते. आणि दररोज घर क्लीन करतो आपण दोन ते तीन वेळा, तरीसुद्धा बघा घरात किती सारी घाण निघाली आणि तुमच्याही घरात अशीच निघत असेल. तर इथे माझं सर्व घर क्लीन झालं आणि फॅनला मात्र मी विसरली आणि आता जर फॅन क्लीन करायला गेली तर पूर्ण घर पुन्हा घाण होते. तर अशा वेळेस एक टिप मी तुम्हाला सांगते, आपल्याकडे अशा यूज झालेल्या पिलो कवर ठेवलेल्या असतातच, त्या थोडीशी मी इथे ओली करून घेतलेली आहे आणि बघा अशा प्रकारे फॅनमध्ये टाकून पूर्ण पातं इथं मी क्लीन केलेलं आहे फॅनचं आणि थोडीही डस्ट खाली पडलेली नाही, सर्व डस्ट त्या पिलोमध्येच गोळा होते, त्यामुळे आपलं घर पुन्हा घाण होत नाही. तर अशा प्रकारे मी फॅन पण इथे छान व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. ही टिप तुम्हाला नक्कीच कामात येईल. आता राहिल्या त्या विंडो क्लीन करायच्या. विंडो आपण वरचेवर अशा प्रकारे ओल्या कपड्याने किंवा कोलिनचा यूज करून क्लीन करत राहतो, पण विंडोचा जो मागचा भाग असतो तो क्लीन करता येत नाही, कारण मागे ग्रिल असते, त्रास होतो क्लीन करायला आणि आपला हात तो इथपर्यंत पोहोचूही शकत नाही. त्यासाठी बघा मी इथे मी एक काडी घेतली, सॉरी हा लोखंडाचा रॉड आहे, तुम्ही काडीही घेऊ शकता. त्याला छान कापड गुंडाळला आणि त्याच्या मदतीने बघा विंडोचा मागचा भागसुद्धा व्यवस्थित क्लीन होत आहे. तर अशा छोट्या छोट्या tips वापरून आपण आपले कामं नक्कीच सोपे करू शकतो. चला आता क्लीनिंग तर झाली आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. बाय, टाटा.